अरे अरे वा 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 वा, मस्तपैकी आंबोळ्यांची सोय झालेली आहे बघा. काय काय मेनू काय आहे?
शेगलाची भाजी, काळ्या वाटाण्याचा सांबारा, वाटाण्याची भाजी, भेंड्याची भाजी, अळवडे.
हम्म. येस, वा वा, भारीच. हम्म.
काय राहिलं आपल्याकडे आणखी?
कडू करून झाले अळवडे.
नाही कापूच.
नशीब ऐकलंच तरी काप म्हणून सांगल्यावर. बास झाली तेवढीच का पुरी खाणार नाही. अर्धी वाटली तर आम्ही कोशिंबीर करू घराक नेऊची.
नुवात या भेटता त्या घ्यायचा.
आणि अरे वाटेक लागायचा. बाय चल बाय. आजच माका पेट्रोल पंपार एक माणूस भेटलो. काय त्या पुष्पाताई खेळतास, त्याका माहित नाही ह्या किती लबाड आता. बाय बरोबर ना?
बरोबर बरोबर.
खा बाय तू खा, लय दमलं खा.
खा उपास अंगावर दिला असत खा.
हम्म. उपवास आहे तुझो कडक हा.
मग आम्ही सकाळपासून काय
उपवास कशासाठी धरतात त्याचा प्रश्नाचं उत्तर दे.
चाल सांग, कारण सांग.
उपवास कशासाठी धरतात?
हो तुका उलटो प्रश्न मी विचारतो.
माका नाही, मी तुका प्रश्न केलाय आधी.
अरे मोठा माणूस कोण तू?
तर पुष्पा उपवास कशासाठी धरता तर त्यासाठी कारण का चांगली चांगली खाऊक मिळता, वेपर चिवडो बिवडो मजा असता त्याची, त्यामुळे धरतात.
खाऊ
पण तू कर आपलं जेवण. <laughs> तपासान काकडी खाता. काय काय मेनू हा? काळ्या वाटाण्याचा सांबार
पोळी आहे, काळ्या वाटाण्याचा सांबारा, पांढऱ्या वाटाण्याची भाजी, भेंड्याची भाजी,
आणि हम्म. हम्म.
ही पटकन शेगलाची भाजी
शेगलाची भाजी करून झाली.
ना करूचे.
मग माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
का
श्रीकृष्णाक शेगलाची भाजी कशाक आवडते? ती किती भाजी आहेत मग? दोन भाजी आहेत, तीन.
दहा वेळा प्रश्न विचारला. तीन भाजी, अळवडा, सांबारा आणि पोळी. आणि जमल्यास आम्ही ह्याव करूची मिरचीची भजी.
तर मंडळी सगळीकडे तयारी चालू आहे, सगळ्यांची जेवणाची गडबड चालू आहे. बघितलं असाल आमच्याही घरी गोकळा वगैरे आणली आहेत. गौरव आता रंगूक घेतल्या ना त्यांका. आणि आता पूनमकडे चाललं, बघूया. पुणग्याची गडबड बघितला नाही बरेच दिवस, बाकी सगळ्यांची बघतासच आज. तर चला, पाटाक पाऊस असल्या कारणान पाटाक पाणी येईल या बघा मधी मधी. हे हे काय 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 गडबड ही बघा.
हे पैसे
बाय पण येईल आज. वळीवंड्यात वळीवंड्यात नाही इली ती बघा. पिंक्या बाय, भावजी, चैतन्य
नवा केले.
आमच्याकडे येताला आता. हा, तुझ्याकडे ठेवशी मधीच तर कसा करीन तर बघ.
होय. ठेवतो प्लॅनिंग आकडे ठेवतो प्लॅनिंग आता.
हा बाय चल हा तू, माका आवश्यक झालं घेऊन येऊ.
मी ठेवणार,
तू रवलं असतो तुका मी काय काय रावणार?
मी राहणार आहे. होय आता
तू घराक चालायचा.
नाही, मी राहणार.
ए बाईक आमच्याकडे येईल, तू गप रव. तुका येवचा असला तर तू चल ना.
तुझ्याकडे करता.
तुझ्याकडे म्हणजे आमच्याकडे बोलावलेला
हा, पण हरवेळी तुझ्याकडे येतो ना कामात.
ता माका सांगायचं नाही. आम
मग तू पण मागे सांगायचं ना.
ए बाईक आमच्याकडे आवशीन सांगले ना निरू, तेका ठेवू नको, तेका पाठवून दी.
आवशीने सांगितलं ना, आव सांगणार.
मी नेऊ केलं, तू गप रव. तुका येवचा असला तू तू येत नाही म्हणून काय बाईक फोन करून विचार, मी सांगलं.
तू गप. मामा काल दोन दिवस पाठी लागलो.
हा आमचा घर झडूचा म्हणून तेका बोलावलं.
कामासाठी कामासाठी
गप रव. हा
कामासाठी काय बोलू, बाकी काय बोलू?
अरे अरे वा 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 वा, मस्तपैकी आंबोळ्यांची सोय झालेली आहे बघा.
काय रे
चहा जराशी पियायलाच पाहिजे, उपवास आहे ना कडक.
येतो लाडू होयो राजगिऱ्याचा लाडू कसा मी काढू?
खेचो लाडू नको ग. काय काय मेनू काय आहे?
शेगलाची भाजी, काळ्या वाटाण्याचा सांबारा, वाटाण्याची भाजी, भेंड्याची भाजी, अळवडे.
हम्म येस, वा वा भारीच. हम्म
काय राहिलं आपल्याकडे आणखी?
कडू करून झाले अळवडे कापूच आहेत मग, चल कापूया पटापट.
नाही कापूच एवढ्यापासून अळवडे गरम गरम बरे लागतं.
लाईट विनू माका मग म्हणता लाईट नाही, लाईट लावा तरी. हो लावू
आता लाईट लावलेला
चार्जिंग काच असता काय? तुका येऊक कोणी सांगलेलं नकडे?
अरे मिला साथ माझ्या बेटा माझ्या
हा तुझी धिंड काढतोय बघ अशी पांदीन आता.
येऊक नाही
काचे
उगप राव.
येईल ते.
मिला चित्रा मंगावर रंगूचा होता माका माहिती चित्र.
वाव, भेंड्याची भाजी. पूनमताईने बघा काय काय जेवण केलंय ते. बरेच दिवस ती तुम्हाला गडप दिसते ना, कुठे गडप दिसत नाही.
आमच्याकडे इले
परत विनू सांगत अँगल चुकीचो लावलंस.
मुख्यमंत्री इले.
हा, बाहेर बसले ते मुख्यमंत्री बसले.
मोठी काढले एक एक पोळी, एकच काय
कशा डोसो काढतो काकीन काढल्यान तसो बघ येता का, पातळ काढ बघूया.
असा पाणी मारूचा लागता तो वेगळं, ढोशाचा तवच वेगळं असता,
तो तुका कोणतरी आता गिफ्ट करीत थोड्या दिवसांनी.
ढोशाचा तव नाही.
बाकी सगळे तवे
पुष्पा वांडर बघ गो पाटल्या तकडे नंतर वालीत वांडर बघ जरा,
बघ ते वाली.
बाय बघ जरा.
खया या आजी पुढे बॉम्ब वाटता आणि तुम्ही पाठी बॉम्बटा.
होय बघ बघ होय होय जोरच
खय नशीब ऐकलंच तरी काप म्हणून सांगल्यावर. बास झाली तेवढीच का, पुरी खाणार नाही. अर्धी वाटली तर आम्ही कोशिंबीर करू घराक नेऊची.
आम्ही करणार आहोत.
नाही आम्ही नेता मला देवाक तरी कधी मला नाही ती इकलास पोवशी.
पहिला तवसा कोण इकले?
तू काहीतरी सांगतो की
हो तवसा नाही, ह्या पहिला सारे का वायशी करू का वाल.
मोठा हा त्याच्यात या. मी धाड घालीन नाही तर बाईक भुतूर घुसवीन नाही बघ, पळूक लावीन.
मोठा तवसा
ता नाही काढणार, ता माका माहिती आहे.
नुवात या भेटता त्या घ्यायचा.
आणि अरे वाटेक लागायचा. बाय चल, बाय बाय चल तू पुढचा काय तर आम्ही बघूया. हे मसालो नको नको, हे उपवास आहे बाबा.
हे मसाला लावूच नाही. माझा उपास हात कशा कोण घालतो कळत नाही.
मसाला लावतो.
समजलं समजत
माझा उपवास आहे ना.
ए!
काय मी घेतलं. काय डोळे म्हणजे की भूतासारखे.
मसाले कशा डोक्यात टाकूचो. नंतर ए अति करायचं ना, आधीच सांगा ठेवतोय तुका, समजलंस ना?
हा.
दादा समजतं, एकदा दादागिरी उतरीन तुझी. उपवास आहे तुमचो? मग थांबा.
ओ दाबा उपवास येत सगळी.
हो गं. अय, ह्या काय ते? ए, वरच्या बाजून दे, की पण.
बरोबर
ए, खायचा वाजा घेतो, मारीन डोक्यात. ठेव, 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 ठेव.
<laughs>
यागी यागी. तुका सगळं कसं आळस भरलं? हे बघ पाणी आहे ना.
झालं, धुवून झाले.
अति शहाणपणा केला काहीच नाही थोडी ना.
ए, घे ना.
ती गौऱ्यान गोकळ आणल्यान ती बघ जा, चैतन्याने गौऱ्यान भारी आणल्यानी वाजवीत गाजवीत.
पुरव.
तू बघलं तू घराकडेच कोंबडो रव. ए कोंबड्या कोंबड्या.
चढ.
चढ झालं चढ.
धर गो काकडी.
हे बघा भेंड्याची भाजी मस्तपैकी आणि आंबोळे. थाट पुणग्या भारी घालता जेवणाचो. शेगलाची भाजी करून झाली.
ना करूचे कर.
मग माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, श्रीकृष्णाक शेगलाची भाजी कशाक आवडते?
आता मी जरा ना युट्यूबला जाते आणि बघते तिथे
हायला म्हणजे तू नंतर द्या ना शे प्रश्नाचं उत्तर द्यायचा.
काहीतरी असतं ना. मी ह्या लक्षात नाही येत आता, पण विचार.
ते नानांका विचारू होय प्रश्न. हा शेगलाची भाजी आणि भाकरेचो खरो माना होय ना?
आज त्याने ध दही खायत नाही, दही बी खाऊचा नसता, दूध बी.
उपवासाक दुधाची चाय वगैरे नाही पी.
उपवासाक म्हणजे चा आज दुधाचा पदार्थ काहीच खाऊचे नसते काहीतरी त्याच्यात.
येस येस, पण खरो खरो मान शेगलाची भाजी आणि भाकरी.
माका श्रीकृष्ण आम्ही तेल नाही लायचे, मग नुसतं पहिलाच तेल लावता पोळी न की असाच असाच दवरता,
हम्म. शेवटी तर तेलाचं प्रमाण असताच वाईट तरी.
कायच नसता असा वरचा.
पाणी लाव. बघलात मी उगीच उगीच तुमका वाटतं मी पुष्पाक बडबडत असतंय आम्ही, पण पुष्पा खरोखर कारणीभूत आहे.
ओ बावीनू
तर कसा तर आता तुम्ही वळखा. ह्या बघा कसा म्हणजे बरोबर आहे, काय चुकीचा माझा. आम्ही सांगली कापूक आणि आपण खाता ता बघा.
मग घ्या म्हणून
घे म्हणून तू द्यायची ना बाबा, धर बाबा. मीठ लावलं
नाही, लावून घ्यायचा मीठ
लाव ना. हे असा लावायचा, लावीत नाही रवायचा.
त्यात लावून घ्यायचा.
मस्तपैकी काकडी खाऊ घ्या. पहिल्यांदा काकडी खाता कोवळी पावसातली कोवळी लुसलुशीत.
कोशिंबीर.
कोशिंबीर करू कधी तुका येता काय तर कर.
येता.
हां पुणग्याक सांगा नको. कशी कापतलं सांग, बारीक कापणार की जाड?
बारीक.
ते मागे शिकवती.
कधीतरी बोला प्रेक्षकांका यावा म्हणून.
होय येणार.
काकडी खाऊ हय येणार येतात तरी हय येणारच काय विचारतं. आजच माका पेट्रोल पंपार एक माणूस भेटलो, काय त्या पुष्पाताई खेळतास, त्याका माहित नाही ह्या किती लबाड आता. बाय बरोबर ना?
बरोबर बरोबर.
<laughs> बघ मावशी मावशी बोलता, बघ भाची बोलता तुका होय म्हणून. बाय तुका घे
खाऊन झाला.
मी घेतलं एक बदल.
खा बाय तू खा, लय दमलं खा.
खा उपास अंगावर दिला असत खा.
हम्म. उपवास हा तुझो कडक हा.
मग आम्ही सकाळपासून काय
उपवास कशासाठी धरतात त्याचा प्रश्नाचं उत्तर दे.
सांग सांग कारण सांग.
तेव्हा सांगलेलो नाही उपास धरणे आपलो जीव या कर.
बोल आता, उपवास कशासाठी धरतात?
आम्ही आता आम्ही धरला.
हो तुका उलटो प्रश्न मी विचारतो.
माका नाही, मी तुका प्रश्न केलाय आधी.
अरे मोठा माणूस कोण तू?
तर पुष्पा उपवास कशासाठी धरता तर त्यासाठी कारण तर का चांगली चांगली खाऊक मिळता, वेपर चिवडो बिवडो मजा असता त्याची, त्यामुळे धरतात.
हे बघ खावता.
आम्ही सकाळपासून काय नाही खाल्लं.
पुणग्या तू कर आपलं जेवण. तपासान काकडी खाता. बघू दाखव काय काय वळवळे तरी दाखवतोय तकडे.
मीठ लावून
पसारो भरपूर केलंस आज.
पसार होतो दादा.
वाव काप तरी ये, काप दाखव बघूया.
कापून काय करू? थांब जरा बा.
तुझी गडबड गोंधळ.
हे या दिवाळीच होत.
ए मामा वही.
पोळी मी काढू, झाड काढतले पण मी.
काढशी नको
टोमॅटो कांदो घालून काढूया मस्तपैकी काकडी.
नको नको.
छ्या
काय पिवची रे हे तुका चाय द्या.
दिलंस तर आपली. कसा बाय दिलंस तर आम्ही पिणार.
बरोबर.
किती हवी ती बघ, नाही तर मग लय दिलंस या दिलं.
लय नको. सगळ्याकडे वाटाण्याची भाजी माका लय कंटाळा येता वाटाण्याच्या भाजी.
हे आमच्या उगाच पांढरे वाटाणे
मग मी मटर माका आणूक सांगायचे, मी आणलं असतंय तरी.
आणलंच चांगलं पाहिजे चहा नाही पिती.
होय. आणले ते वाया गेले ते.
पुष्पा तुका मोठ्या टीव्हीत नेऊन व्हिडिओ दाखवू त्यावेळी तुझे तुका चुका चुका कळतले.
तर तू चाय पी, चुका पी.
माका विनू बडबडता.
मी आज सांगणार कॅमेरा आधी चालू करायची.
काय फोडणी घालता भाजी?
सांबार.
सांबारा करतो काळ्या वाटाण्याचा.
हम्म.
जोरदार तयारी चाललेली आहे बघा जेवणाची सगळ्या अंगडे. जशी बाकीच्या अंगडे चालली तशी पुणग्याकडे चाललेली आहे. घाल फोडणीक वर वाचना.
कसला मसाला टाकलास? मसाले वेगवेगळ्या प्रकारचे आहेत पुणग्याकडे. काय काय मेनू आहे? काळ्या वाटाण्याचा सांबार
पोळी काळ्या वाटाणा सांबारा, पांढऱ्या वाटाण्याची भाजी, भेंड्याची भाजी, अं, ही पटकन शेगलाची भाजी, अं, पुन्हा भेंड्याची झाली, वाटाण्याची झाली, अळवळे झाले.
आणि हम्म. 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 मोपच आहे मग. ह्या काय चालला ह्याचा काय तर तिसराच असता काळोखाचा. बघू याकडे. त्या बघा, हे भूताटक्यासारख्या फिरता भूतवाडीतला भूत आहे एक प्रकारचा. ताक घालूक गेला असताला, बाकी काय काम नाही त्याका. पेस्ट बघा काय करू केलं ना ती. आता का वाटाप
असं असं रात्रीचा ना असा पी म्हणजे कोण तरी बरोबर.
झाला काय बघू गेलो. उपास हा तुझो कडक हा.
नाही, सकाळी पाव खाल्ल्याच्या आई तिथून मग शाळेतून इल्यावर उपास धरतो आणि आता बघा तर एक एक वडापाव खाले मी.
सकाळी सकाळी उपास होतो, आता नाही.
आत्तापासून उपास
नको नको.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आतापासून ते उद्यापर्यंत.
चल असा बस, असा बस. चेहऱ्यावर तुझ्या काळोख येता, डोळ्याच्या पापणे खाली. मी लाईट घेऊन इलय नाही आता विनू बडबडतलो, मग लक्षात रवतच नाही.
बाय कसं
हे बॅटरी आण रे मोठी. शेगलाच्या भाजयेचो खरो मान आज.
गौरीच्या दिवशी गौरी जातात त्या शगलाची भाजी
आणि भाकरी. हा पहिली आता सगळी पोळी आणि ह्या करतात, नाही तर पहिली ह्याच करीत होती.
सगळ्यात भारी लागते. भेंड्याची भाजी करतो, भेंड्याची भाजी, बाईच्या पात भाजी, पडवळ्याची,
हा म्हणजे रान हा म्हणजे रानटी भाजी आपले जे पिकवता पावसात ते करूचे असतात खऱ्या शास्त्रात. आता पोळी का उत्ताप्पा काय आणि काय काय.
बाल्या राहूचो मिरच्याची भाजी.
हो माका जाऊ काय आता पूजा करूची नाही काय त्या केलेला पाठवून दे तू.
ये तू मग
येऊ कधी मिळताला माका? उद्या आधी घर झाडू की.
किती माणसं आहेत बघ.
आणि इकडे बघा रिमझिम पाऊस, वातावरण बघा, पावसाचं वातावरण आहे एकदम. वातावरण म्हणजे लागता यो बघा, मैशा नाही तर परत लागत नाही, भरपूर लागता. मी मुंबईतून उद्यापासून आता अशीच ठेवणार मुरत की झाली
झाकण ठेवते तिच्यात.
की झाली मस्त पटकन भाजी आहे म्हणून ती पुष्पा अशी पाल्याची भाजी करता, बाकी ते कसं जमत नाही काढू.
हम्म. जरासा ना पाणी मारायचा की ते भाजी मस्त लागतं. आणखी
हम्म, पाणी मारीत बस, आम्ही चालताव घरात, पाऊस गेलो.
मग असा माका एकान सांगल्यान, घाटावरची माणूस होता.
हम्म.
ती किती भाजी आहेत मग? दोन भाजी आहे, तीन.
दहा वेळा प्रश्न विचारला. तीन भाजी अळवडा सांबार रास आणि पोळी आणि जमल्यास आम्ही ह्याव करूची मिरचीची भजी.
मी सांग
वा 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 वा, पाठवून दे तू काय त्या भरून लवकर येणार, पाठवून दे.
मिरचीची भाजी आधी नाही करणार, भजी.
बाई चल, हेंका काय त्या करून दे.
साधा
ही घेऊन जा.
ही कशी
गो तू लाईट बंदच करीत राव. या बघा ह्याचा बिल येता मग.
या घेऊन जातो
गो ह्या नी
ता नको या
<laughs>
हे लागत काय गळ्याने ठेवलं नी म्हणून आले नाही आणि पुन्हा थंय ठेवाय.
गोल
धर तू बॅटरी, बिल येत नाही तर तुझा. तर मंडळी
चला आम्ही चाललो आता.
तर मंडळी अशा प्रकारे आता आम्ही चाललो घरी. आमच्या घराकडे आता आंघोळ वगैरे करून, आंघोळ म्हणजे सकाळी झाली आहे, आता पूजा वगैरे करूची आहे, त्यामुळे आता चला जाऊया.
हो बाप्पा चला लवकर.
भटजी काका येतील, सात वाजत येईल, त्यामुळे आता आम्ही घरी चाललो.